नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई Konkan Propertyच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण पुन्हा एकदा घेऊन आलो आहे कोकणातली माती भागातली आणि शेतीचे मळे असणारी सुंदर आणि सुरेख प्रॉपर्टी. मित्र हो, आजची प्रॉपर्टी तालुका जिल्हा रत्नागिरीमध्ये असून संपूर्ण शेतीचे मळे आणि ओपन प्रॉपर्टी. ही जागा डांबरी रस्ता फ्रंटेजला आहे. मित्र हो, ही प्रॉपर्टी आपण बघतोय ही 100 गुंठे असून अर्थात 2 एकर 20 गुंठे प्रॉपर्टी आपल्याला मिळत आहे. ही जागा आपण बघतोय यात आपण घर असो किंवा आंबा काजू बाग यात आपण करायची म्हटली तर ती यात नक्की चांगल्या प्रकारे आणि सुंदर अशी होऊन जाईल, कारण ही प्रॉपर्टी संपूर्ण माती भागात असल्यामुळे आपली लागवड ही सुंदर होऊन जाईल. आता आपण या प्रॉपर्टीची माहिती घेण्या अगोदर प्रॉपर्टी आपण बघून घेऊया. चला तर पाहूया. आता आपण बघितलं, प्रॉपर्टी एकदम स्वच्छ आणि सुंदर ठेवलेली आहे. यात स्टेप बाय स्टेप असे शेतीचे मळे यात आहेत. ही संपूर्ण प्रॉपर्टी आयताकृतीची असून लाईट पोल आपल्याला जागेसमोर आलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला लाईट मिळून जाईल. आता या प्रॉपर्टीची मालकांनी मोजणी केलेली असून डिमार्केशन केलेले आहे. आपल्या प्रॉपर्टीच्या समोरून जाणारा रस्ता हा रहदारीचा असून तो रस्ता गावात जातो. मित्रांनो, आता आपल्या प्रॉपर्टीपासून रत्नागिरी 20 किलोमीटर अंतरावर, जवळचे बाजार मार्केट 6 किलोमीटर अंतरावर आणि गणपतीपुळे 20 ते 25 किलोमीटर अंतरावर आहे. तर या प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत 40 लाख अशी आहे.
तर ही आजची प्रॉपर्टी आपल्याला आवडली का? आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. मित्र हो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.